अरे थांब, अरे थांब, अरे थांब ना. तुला पण खेळायचंय का? बॉल फेकला तर पकडशील? नक्की पकड. हे घे. <laughs> पकड पकड पकड. हम्म? हा. तुला पण खायचंय? हे घे. माझी आई म्हणते जेवण वाटल्याने मैत्री वाढते. आता तुझं एक छान नाव ठेवूया. चल बोल, राजू कसं वाटतंय? नाही? हम्म, चिंटू? हा, तर चिंटू, आजपासून आपण झालो मित्र.
तू मिला इस तरह, राहतें मिल गई जिस तरह.
मुरली दादा, एक नाही दोन पाहिजेत.
दोन का?
एक माझ्यासाठी, एक माझ्या मित्रासाठी.
मित्र? कुठे आहे तुझा मित्र?
<laughs> इथे. अरे चिंटू, इथे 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 थांब.
अरे वा, खूपच छान आहे तुझा मित्र.
विष्णू, हे बघ, अजून दोन पोळ्या ठेवल्या तुझ्या त्या मित्रासाठी. तुझं सगळं जेवण त्याला अजिबात द्यायचं नाही रे.
आई!
मिला है इस तरह, राहतें मिल गई जिस तरह.
नमस्कार सरपंच.
नमस्ते.
तुम्ही म्हणाला होतात ना शेतात अडचण येते, हे घ्या, ह्याने नक्की काम होईल.
तू शेतीच्या कामात बराच तरबेज झालायस.
सरपंच, याला तर शहरातून प्रशिक्षणासाठी बोलवलंय. बस तू एकदा शिकून आलास ना की आणखी प्रगती होईल आपली.
हो बाबा, तुम्ही पुन्हा सुरू झालात. तुमची पण प्रकृती आताच तर सुधारते. मी घराची आणि शेताची जबाबदारी सोडून असं निघून नाही जाऊ शकत.
सगळं होऊन जाईल बाळा, लोक आहेत ना काम करायला.
माझं मन तयार नाहीये बाबा.
हा, तुझं मन तर त्या चिंटूमध्ये गुंतलंय ना. ना तू त्याला सोडून जाऊ शकतोस आणि ना तो तुला जाऊ देणार. विचार कर बाळा, तुझ्या आयुष्याचा प्रश्न आहे.
चिंटू, मला शहरात जावंच लागेल रे. हे बघ, मी हा गेलो आणि हा आलो. तू असं करशील तर मी कसा जाणार? लक्षात ठेव, मी तुला इथेच भेटणार आहे. चिंटू, जेवण वाटल्याने मैत्री वाढते.
इथे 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 थांब.
मला शहरात जावंच लागेल रे.
तुला सुद्धा खेळायचंय?
तू असं करशील तर मी कसा जाणार? चिंटू?
जर कोणी सापडले तर आम्ही तुम्हाला लगेचच कळवू. पाण्यात वाहून गेल्यामुळे बसचे सगळे प्रवासी.
त्याची जायची अजिबात इच्छा नव्हती. आम्ही त्याला बळजबरीनं पाठवून दिलं.
आज दोन हव्यात मुरली दादा, एक माझ्यासाठी एक माझ्या मित्रासाठी.
अरे चिंटू,
बघा ना, किती दिवस झाले, हा अजूनही रोज इथेच बसतो. हा अजूनही विष्णूची वाट बघतोय. आता तुझा मित्र परत नाही येणार.
लक्षात ठेव, इथेच भेटेन, ठीक आहे? म्हणालो होतो ना इथेच भेटेन.
विष्णू, माझ्या मुला, विष्णू, तू बरास ना?
बाबा. मी बरा आहे बाबा.
हा तर याचा अतूट विश्वास होता जो जो तुला परत घेऊन आला बाळा.
हो बाबा. काही मित्र आपण निवडतो आणि काही मित्र आपली निवड करतात, या विश्वासाने की ते नेहमी आपली साथ देतील. अगदी तसंच शेतकऱ्यांनी साफला निवडलं आहे आणि हे विश्वासाचं नातं आयुष्यभरासाठी टिकून राहतं.